सप्टेंबर दोन हजार चोवीस हा महिना सिंह राशीसाठी सर्वाधिक सकारात्मक प्रभाव दाखवणारा ठरणार आहे, कारण त्यांच्या भाग्यामध्ये वृद्धी होऊ शकते, त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे, आर्थिक लाभाच्या संधी वाढणार आहेत, आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत झालेली दिसेल. सिंह राशीच्या व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना सुद्धा लाभ बघायला मिळणार आहे. आणखीन काय काय घडणार आहे सिंह राशीसाठी सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ आवडीने ऐकता त्याबद्दल धन्यवाद, पण तरीही तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही प्रेमळ विनंती, प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया स्पष्ट वक्त्या असणाऱ्या सिंह राशीकडे. स्वतःच्या तत्वावर ठाम असणारी, जिचा स्वामी सूर्य आहे अशी सिंहरास. सिंह राशीच्या लोकांचं कसं असतं माहितीये का? एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी फिर मैं अपने आप की भी नहीं सुनता, अशा टाईपचं व्यक्तिमत्व सिंह राशीचं असतं. हे सगळ्यांना माहितीच आहे की त्यांचे विचार स्पष्ट असतात, ठाम असतात आणि कुठल्याही गोष्टीमध्ये त्या तडजोड करायला तयार नसतात. अशा या सिंह राशीसाठी सप्टेंबर महिना नक्कीच चांगला ठरणार आहे आर्थिकदृष्ट्या. अनेक प्रकारचे शुभ परिणाम सप्टेंबर महिन्यामध्ये सिंह राशीच्या लोकांना बघायला मिळणार आहे. तुम्हाला फक्त तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवावा लागेल. तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक संधीचा पुरेपूर फायदा उठवण्याचा प्रयत्न तुम्हाला करावा लागेल. लक्षात घ्या, तुमची प्रगती तुमचा दार ठोठवत आहे. फक्त तुम्हाला दार उघडून त्या संधीचं स्वागत करायचंय. करिअरचा विचार केल्यास हा महिना तुम्हाला नक्कीच यश देणारा ठरणार आहे. तुमच्या नोकरीमध्ये सुद्धा तुम्ही चांगलीच प्रगती करताना दिसाल. नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन किंवा पगारवाढीचे योग आहेत. सप्टेंबर महिन्यामध्ये तुमची मेहनत आणि तुमच्या अनुभवाचा फायदा घेऊन तुम्ही प्रत्येक काम अगदी मनापासून करताना दिसाल, जेणेकरून तुम्हाला त्यात यशही मिळेल आणि तुमच्या कामाचं कौतुक देखील होईल. व्यवसाय करणाऱ्यांनी मात्र थोडी सावधगिरी बाळगावी. कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याशी तुमची वागणूक चांगली ठेवा आणि प्रत्येक प्रकरण शांततेने हाताळण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या व्यवसायात चांगली प्रगती होईल. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. तुम्ही मेहनती आहात, त्यामुळे तुमच्या मेहनतीचं योग्य फळ तुम्हाला या महिन्यामध्ये मिळताना दिसेल आणि मेहनत योग्य दिशेने लावली तर हा महिना तुम्हाला यश देऊन जाईल. नोकरी झालं, करिअर झालं, व्यवसाय झालं, आता प्रेमसंबंधांबद्दल बोलूया. प्रेमसंबंधांच्या बाबतीत बोलायचं झालं तर तसा हा महिना अनुकूल आहे, पण तरी देखील तुमचा राग नियंत्रणात ठेवा, कारण तुमचा राग तुमच्या प्रेमाच्या नात्यामध्ये अडथळे निर्माण करू शकतो, गैरसमज वाढवू शकतो. म्हणूनच प्रेमाची प्रत्येक गोष्ट प्रेमाने हाताळा, रागाने नाही. एकमेकांची काळजी घ्या आणि नात्याला महत्त्व द्या.
विवाहितांसाठी महिन्याची सुरुवात जरा तणावपूर्ण असेल, पण हळूहळू परिस्थिती चांगली होईल. महिन्याचा शेवटचा भाग जो आहे तो तुलनेने जास्त चांगला असेल सुरुवातीच्या भागापेक्षा. पण बाकी विचार करता कौटुंबिक जीवनातही आनंद राहील. काही किरकोळ समस्या बाजूला ठेवल्या तर हा महिना कौटुंबिकदृष्ट्या सुद्धा चांगला आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मेहनत करून पुढे जाण्याची संधी मिळेल. आरोग्याकडे मात्र सिंह राशीच्या लोकांना याही महिन्यात लक्ष द्यावं लागेल. सिंह राशीची लोक जरी त्यांच्या तत्वांना कधीच मुरड घालत नाही, कधी कधी ते खूप रुक्ष मनोवृत्तीचे वाटतात, संतापी वाटतात, पण तरीसुद्धा प्रामाणिक असतात आणि त्यांचा प्रामाणिकपणा त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये यश मिळवून देतो. म्हणून सिंह राशीच्या लोकांनी स्वतःचा प्रामाणिकपणा कधीही सोडू नये. त्याचबरोबर जर तुमच्या करिअरमध्ये अडचणी येत असतील, मग तुम्ही व्यवसाय करत असा किंवा नोकरी करत असा किंवा तुम्ही गृहिणी आहात आणि तुम्हाला स्वतःचं काहीतरी करण्याची इच्छा आहे, पण दिशा सापडत नाहीये, मार्ग सापडत नाहीये, काय करायचं ते समजत नाहीये, तर त्यासाठी तुम्ही सूर्य उपासना करा. कारण सिंह राशीचा स्वामीच सूर्य आहे. सूर्यनारायणाची केलेली उपासना सिंह राशीच्या लोकांना आयुष्याला दिशा मिळवून देणारी ठरते. आणि जर तुम्हाला ही उपासना करायची आहे तर मग काय करायचं हा प्रश्न तुमचा असणारच आहे. सिंह राशीच्या लोकांनी सूर्य उपासना करण्यासाठी दोन तीन गोष्टी तुम्ही करू शकता. एक म्हणजे तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचं रोज पठण करू शकता. सूर्यनारायणाच्या गुणांचं वर्णन करणारं हे आदित्य हृदय स्तोत्र आहे, पण हे स्तोत्र संस्कृतमध्ये आहे. जर हे स्तोत्र तुम्हाला म्हणता येत नसेल किंवा त्याचे उच्चार माहिती नसतील तर तुम्ही दुसरा उपाय करू शकता, तो म्हणजे रोज सूर्याला जल अर्पण करणं. हा उपाय आम्ही आमच्या बऱ्याच व्हिडिओंमध्ये सांगतो. बऱ्याच जणांना असं वाटत असेल की का हा उपाय सारखा सारखा सांगितला जातो, कारण हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. करिअर व्यवसायामध्ये दिशा मिळण्यासाठी, आयुष्यामध्ये पद आणि प्रतिष्ठा मिळण्यासाठी सूर्य उपासनेतला सूर्याला जल अर्पण करणं हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे जो ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितला जातो. यामध्ये तांब्याचा कलश घ्यावा, त्यामध्ये अक्षदा, कुंकू किंवा लाल चंदन टाकावं आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सूर्यनारायणाला सूर्यनारायणाचा जप करत हे जल अर्पण करावं. यासाठी तुम्हाला थोडं सकाळी लवकर उठावं लागेल आणि लवकर उठून स्नान करावं लागेल. पण हा उपाय जर तुम्ही सलग काही दिवस केलात तर तुमच्या आयुष्याला दिशा नक्की मिळते. कारण आपल्या कुंडलीमध्ये पद, प्रतिष्ठा, पैसा या गोष्टी मिळवून देणारा सूर्यनारायण आहे आणि म्हणून सूर्यनारायणच आपल्या जीवनाची दिशा ठरवणारा ग्रह असल्यामुळे सूर्यनारायणाची उपासना केली असता सिंह राशीच्या लोकांना लाभ होतो. या उपासनेमध्ये मग तुम्ही सूर्यनमस्कार घालू शकता. रोज सकाळी उठून सूर्यनमस्कार घालायचा. ते तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही आदित्य हृदय स्तोत्र म्हणू शकता. तेही तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही सूर्याला जल अर्पण करू शकता. तेही तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही गायत्री मंत्राचा जप करू शकता. गायत्री मंत्राचा जप करणं हा सुद्धा सूर्य उपासनेत येणाराच एक भाग आहे. कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने सूर्यनारायणाचं स्मरण करा आणि त्याची उपासना करा. नक्कीच या गोष्टीचा लाभ सिंह राशीच्या लोकांना होतो.
आणि सिंह राशीच्या लोकांना जर सुखी आयुष्य जगायचं असेल तर काही टिप्स आहेत ज्या जाता जाता ऐकून जा. सिंह राशीची लोकं जरी प्रामाणिक असली, स्पष्ट बोलणारी असली तरी त्यांना जरा अहंकारही असतो. माहीत नाही कसला, पण अहंकार हा मुळातच सिंह राशीच्या लोकांमध्ये असतो. अहंकार बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करा, इगो बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करा, मग तुमच्या प्रगतीमध्ये कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही. कारण बरेच चांगले गुण तुमच्याकडे आहेत. तुम्हाला तुमची जबाबदारी उत्तम कळते, तुम्ही तुमची जबाबदारी खूप चांगल्या पद्धतीने सांभाळता, नीतिमत्ता तुमच्यामध्ये भरपूर असते. पण तुमच्यामध्ये असणारा इगो, अहंकार नात्यांमध्ये सुद्धा अडचणी निर्माण करतो, मैत्रीमध्ये सुद्धा अडचणी निर्माण करतो आणि तुम्हाला सगळ्यांपासून लांब घेऊन जातो. म्हणून सिंह राशीच्या लोकांनी जर सुखी आयुष्य जगायचं असेल सगळ्याच पातळ्यांवर, म्हणजे करिअर असेल, नातेसंबंध असतील, मैत्री असेल, या सगळ्याच पातळ्यांवर जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला तुमचा अहंकार बाजूला ठेवायलाच हवा. पोकळ डौल किंवा मानसन्मानाच्या फालतू कल्पना, स्वतःच्याच तोऱ्यात राहणं, स्तुतिप्रियता, हे सगळं सिंह राशीच्या लोकांमध्ये थोडं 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 बघायला मिळतं, जे दूर करण्याचा प्रयत्न या राशीच्या लोकांनी करायचा आहे. आणि जर तुम्ही एखादी गोष्ट ठरवली तर ती अशक्य नाही, त्यामुळे तुम्ही हे प्रयत्नपूर्वक दूर करू शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.